सांगली जिल्हा विकास संघाच्या प्रयत्नाला आले अखेर यश. सांगली जिल्हा विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संभाजी लोखंडे यांनी घाटला चेंबूर एसटी बस सेवा सुरू व्हावी म्हणून शासनाकडे अनेक वेळा पाठपुरावा केला. यामुळे चेंबूर, घाटला व आजूबाजूच्या परिसरात सातारा, सांगली या भागातील अनेक नागरिक नागरिक व्यवसाय निमित्त वास्तव्य करीत आहेत. या सर्वांच्यासाठी ये-जा करण्यासाठी मैत्री पार्क या एसटी बस थांब्यावर जावे लागत होते. हा थांबा दूर असल्याने प्रवाशांना, विशेष महिलांना खूप गैरसोय होत होती. मैत्री पार्कवरून घरी जाताना रिक्षा चालक अधिक भाडे आकारत असल्याच्या अनेक तक्रारी संघाकडे आल्या. या गोष्टीची दखल घेत सांगली जिल्हा विकास संघाने खासदार राहुल शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने पाठपुरावा करून अखेर चेंबूर एसटी बस थांबा मंजूर करून घेण्यात यश मिळवले. यावेळी रविवारी पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता या मार्गाने विटा मुंबई, तासगाव मुंबई, जत मुंबई, मिरज मुंबई, आटपाडी एसटी बस सेवा सुरू करण्यात आली. शिवसेना उपनेते खासदार राहुल शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना विभाग प्रमुख अविनाश राणे यांनी शिरफळ फोडून एसटीचे स्वागत केले. या कार्यक्रमास अविनाश राणे, महिला युवक प्रमुख सुनीता वैती, दीपक महेश्वरी, लक्ष्मण कोठारी, पोपट खरात, सुरेंद्र उबाळे, रझाक खान, मुकेश धुमाळ, अथर्व कवळे, शुभम लोखंडे, अशोक मिसाळ, इश्तायक शहा, विक्रम दोडके, मोहन लोखंडे, शरद ठोंबरे, रोहित कांबळे, प्रकाश साठे, सचिन मेत्रे, बबन जाधव, लक्ष्मण कोठारी, संजय राठोड अन्य पदाधिकारी उपस्थित होते व सांगली जिल्हा विकास संघाचे अध्यक्ष संभाजी लोखंडे, महिला अध्यक्ष सौ कांचन माने, आशा माने आदी पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे सांगली जिल्हा विकास संघाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.